आचारसंहितेचा भंग करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यावर चौकशी करून गुन्हे दाखल करा, वंचित बहुजन आघाडीचे श्याम कांबळे यांची मागणी. अशोक चव्हाण यांची चौकशी लागली की ते सत्तेत जाऊन बसतात, चौकशी लागली की मोठा घोटाळा उघडकीस येईल, अशी प्रतिक्रिया आमदार हेमंत पाटील यांनी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या अनिल मिश्रा यांना तात्काळ अटक करण्यात यावी, यासह येणाऱ्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या, या मागणीसाठी संविधान संरक्षण समितीच्या वतीने आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर संविधान क्रांती महामोर्चा काढण्यात आला. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथे नुकत्याच संपन्न झालेल्या राष्ट्रीय शूटिंग बॉल स्पर्धेत नांदेडच्या राजर्षी शाहू विद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी समृद्धी पवार ही सुवर्ण पदकाने सन्मानित. राजर्षी शाहू विद्यालयाच्या वतीने आज कुमारी समृद्धी पवार हिचा सन्मान करण्यात आला. उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथे 7 ते 9 नोव्हेंबर दरम्यान झालेल्या राष्ट्रीय शूटिंग बॉल स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाने सर्व सामने जिंकत सुवर्ण पदक पटकावले आहे. या विजयी संघामध्ये नांदेड येथील राजर्षी शाहू विद्यालयाची विद्यार्थिनी समृद्धी विलासराव पवार हिने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली असून समृद्धी पवार हिलाही गोल्ड मेडलने सन्मानित करण्यात आलं आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल आज राजर्षी शाहू विद्यालयाच्या वतीने आज कुमारी समृद्धी पवार हिचा सन्मान सत्कार करण्यात आला. समृद्धीने कठोर परिश्रम, चिकाटी आणि तिच्या एकाग्रतेच्या जोरावर संधीचे सोनं केलं आहे. तिच्या या यशामुळे केवळ कुटुंबच नव्हे तर महाराष्ट्राच्या शिरपेचात अभिमानाचा तुरा रोवला गेला आहे. तिचे यश हे आकाशाला गवसणी घालणारे असून समाजासाठी प्रेरणादायी असून तरुणांसाठी ती खऱ्या अर्थाने एक दीपस्तंभ ठरली आहे.
माझं नाव समृद्धी विलास पवार. मी इयत्ता दहावीमधची विद्यार्थिनी आहे. मी राजर्षी शाहू विद्यालय या शाळेमध्ये शिकत आहे. मी इथे सहावीपासूनच आहे. सहावीपासून ते दहावीपर्यंत पूर्ण शिक्षण माझं इथंच झालेलं आहे आणि आतासुद्धा मला या शाळेचा खूप अभिमान वाटतो. आणि जी आमची शूटिंग बॉल, म्हणजे मी सुवर्णपदक पटकावलेलं आहे जे शूटिंग बॉल या स्पर्धेमध्ये. ही स्पर्धा ही दिल्ली येथील गाझियाबाद येथे झालेली आहे. इथे आम्ही खूप सारे स्टेटचे सामने पण जिंकलो आहोत. लगातार एकही न सामना हारता आम्ही पूर्ण आमचा जो फर्स्ट प्राईज आहे तो पूर्ण आम्ही पटकवलेला आहे आणि सुवर्णपदकही आम्हाला मिळालेलं आहे आणि यामध्ये मला खूप आनंद होतो. आणि सगळ्यांना म्हणजे माझी पवार फॅमिली, शाहू परिवार, म्हणजे आमच्या शाळेचे सगळे शिक्षक लोक, रामन बेळवा सर, त्यावर तिवडे सर, कोतापल्ले सर यांचे सर्वांचं मी खूप अभिनंदन, आभार मानते.
आणि या स्पर्धेमध्ये सहभाग कसा घेतलीस, काय नाही, कोणी सांगितलं?
मी शूटिंग बॉल ही जो खेळ आहे तो मी आठवीपासूनच खेळत आलेली आहे आणि हे सगळं सर्वप्रथम मला सरांनी, मतलब रामन सरां जे आहेत आमचे क्रीडा विभाग प्रमुख रामन सरांनी, स्टेटमध्ये आहे ही मॅच तर आपणच जिंकायला पाहिजे. तर UPवाल्यावरही तेवढंच प्रेशर होतं आणि तेवढंच प्रेशर आमच्यावरही होतं, कारण का UPवाले हे तब्बल 3 वर्ष लगातार फर्स्ट प्राईज जिंकले होते. सो तर आणि आम्ही UPवाल्यांना क्वार्टर फायनलमध्येच हरवलं होतं, पण तरी आम्हाला थोडं भीती होती की फायनलमध्ये कसं होईल आमचं. तर रामन सरांनी आणि तिवडे सरांनी खूप प्रोत्साहन दिलं आम्ही आणि फायनलमध्ये UPवाल्यांना पहिले 2 मॅचेस असतात, 2 राऊंड असतात. पहिल्या राऊंडमध्ये त्यांनी 17 होते आणि आम्ही 21 पूर्ण झालं होतं. आणि नंतर सेकंड जेव्हा राऊंड सुरू झाला तेव्हा आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं होतं सरांनी की नाही, तुम्ही जिंकू शकता आणि या कॉन्फिडन्सनं आम्ही खूप चांगल्या प्रकारे खेळलो.
या यशाचं तू श्रेय कोणाला देऊ शकतो?
या यशाचं श्रेय सगळ्यांना, ज्यांनी ज्यांनी मला खूप मदत केली आहे, म्हणजे माझ्या परिवाराने खूप जास्त मदत केली आहे. Raman sir, Tiwade sir, Kotapalle sir आणि पवळे सर आणि काळे सर हे सगळ्यांना मी या यशाचं श्रेय देऊ इच्छिते.
भविष्यामध्ये काय व्हायचं?
भविष्यात काय व्हायचं?
भविष्यात मला CA व्हायचं आहे, कारण का CA एक असं त्यांची सिग्नेचर खूप इम्पॉर्टंट असते. माझ्या मनात तीच सिग्नेचर आहे, कारण का जेव्हा मी CA बनाल आणि कोणत्याही फॉर्मवर जेव्हा सिग्नेचर मारतो तेव्हा ती सिग्नेचर खूप इम्पॉर्टंट असते, त्यामुळे मला CA बनायचं आहे.
महाराष्ट्राच्या लेकीनं इतर राज्यात जाऊन महाराष्ट्राचं नाव लौकिक केलं आणि त्यासोबतच आपल्या शाळेचं सुद्धा नाव तिनं लौकिक केलेलं आहे आणि सुवर्ण पदक तिनं या ठिकाणी पटकावलेलं आहे. काय सांगणार?
आमच्या शाळेची 10व्या वर्गामध्ये शिकणारी समृद्धी विलासराव पवार ही अतिशय गुणी विद्यार्थिनी आहे, आमच्यासाठी एक आदर्श विद्यार्थिनी. तिनं तालुका स्तरांपासून शूटिंग बॉल स्पर्धेमध्ये तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभागीय स्तर आणि ती राष्ट्रीय स्तरावर पोहोचली आणि राष्ट्रीय स्तरावर शूटिंग बॉलच्या ज्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या दिल्ली येथील गाझियाबाद येथे 7 नोव्हेंबर ते 11-10 नोव्हेंबर या दरम्यानच्या काळात.
समृद्धीचा नारा हा तिने सर्वांना दिलेला आहे. त्याच्यामध्ये मुलं असतील किंवा मुली असेल, तिच्याकडून काहीतरी आदर्श घ्यावा हे तिनं कार्य केलेलं आहे. त्याबद्दल काय सांगणार?
नाही, हे ह्यासाठी जेव्हा तिचं गेटपासून आमच्या कार्यालयापर्यंत जेव्हा आम्ही फुलं टाकून जेव्हा स्वागत केलं त्यावेळेस आमचा पूर्ण शाहू परिवाराचा हा परिसर दणाणून गेला होता आणि विद्यार्थी घोषणा देत होता की समृद्धी पवार तुम आगे बढो आणि राजर्षी शाहू विद्यालयाचा विजय असो. आणि हे याच्यामधूनच बाकीचे जे 1000 विद्यार्थी आहेत हे त्याच्यातून प्रेरणा घेणार आहेत की आपल्याबरोबर राहणारी खेळणारी समृद्धी जर हे करू शकते.
सर्वांना आपला संदेश काय असणार?
नाही, सर्व पालकांना बिलकुल मला या तुमच्या माध्यमातून विनंती करायची आहे की आपल्या मुली अबला नाहीत तर त्या सबला आहेत आणि सगळीकडेच मुलांपेक्षा मुलीची गुणवत्ता सरस ठरलेली आहे. मुलीला मागे खेचू नका, तिला बळ द्या. आणि जर मुलींना बळ दिलं तर त्यांच्यामध्ये एवढं पोटेन्शियल आहे की ते मनात धरलेली गोष्ट 100% पूर्ण करू शकतात. आज माझ्याकडे 2000 विद्यार्थ्यांपैकी 1000 मुली आहेत आणि गुणवत्तेचा जर विचार केला तर मुलांपेक्षा कितीतरी गुणवत्ता मुलींची सरस आहे. पण जे काही बाहेर वातावरण दूषित झालेलं आहे त्यामुळं आईवडिलांना थोडी भीती वाटते, पण तिला आपण जर सक्षम केलं प्रत्येक पालकानं मुलीच्या बाबतीमध्ये तिला निर्भीड जगायला शिकवलं तर नक्कीच महाराष्ट्र मागे राहणार नाही. महाराष्ट्रातली एकूण एक मुलगी ही माझ्या समृद्धीसारखीच होणार आहे आणि ती गुणवानच होणार आहे. फक्त सपोर्ट करणं पालकाचं हे कर्तव्य आहे.
एक म्हण आहे की मुली ही चुली आणि मुलीपुरती, चुली आणि मुलापुरत्या मर्यादित असतात. कुठंतरी ही म्हण आता चुकीचे ठरत असताना आपल्याला दिसत आहे किंवा वाटत आहे?
100% सर. आपल्या 21व्या शतकातल्या ह्या नारी आहे आणि आज देशाचं नेतृत्वसुद्धा एक महिला करते. आपला महाराष्ट्रसुद्धा एक महिला चालवते. महिला कुठल्याही गोष्टीमध्ये कमी नाही आहेत. फक्त महिलांना मुलींना आपण सपोर्ट करणं हे तुमची आमची समाजाची काळाची गरज आहे. आणि तो एक काळ होता की चूल आणि मूल, पण आज ती परिस्थिती राहिलेली नाही. आज संसार सांभाळून सुद्धा आज सगळ्या रणरागिणी ह्या देशाचं राज्याचं नेतृत्व करत आहेत. आज बॉर्डरवर सुद्धा रात्रीला आपल्या बहिणी भगिनी देशाचं रक्षण करतायत, ही तुमच्या आमच्यासाठी सगळ्यांच्या अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून प्रत्येकानं आपल्या पालकांनी आपली मुलगी हे मुलगाच आहे हे समजून जर त्यांना सपोर्ट केला तर नक्कीच भविष्यामध्ये ह्या मुलींचं भविष्य हे उज्ज्वल राहणार आहे. आणि आम्ही तर तो कटाक्षानं प्रयत्न करतोय, मुलगा मुलगी हा भेद करतच नाही.